HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय.
ओ ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय बोलो. संभाजी जय बोलो. संभाजी जय बोलो. शिवाजी जय बोलो. हर हर महादेव. हर हर महादेव.
आज या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये अण्णा एक गोष्ट डिक्लेअर करताय की महाराष्ट्रात पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवत आहेत. तर मी अण्णांना शुभेच्छाही देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी कुलधर्मानुसार ज्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे तर मी काही मान्यवरांना तो आमंत्रित करतो की त्यांनी प्रतिमे पूजनसाठी स्टेजवर जावं.
बोला हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 शिवाजी जय बोलो, संभाजी जय बोलो.
एकलव्य भगवान की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय. ज्योती.
विषय असा आहे की अनेक दिवसापासून असं डोक्यात यायचं की मालेगावात नवीन काहीतरी आणायचं. मुंबईला गेलं, नाशिकला गेलं, नातेवाईकांकडे गेलं, तुमचं गाव म्हणजे भांडखोर दंगली गाव, कशी निर्माण करायची मालेगावची ओळख? म्हणून माझ्या डोक्यात संकल्पना आली की शिवमंदिर जर बांधलं तर महाराष्ट्रात नाव राहील की ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे ते मालेगावात आहे, म्हणजे ते मालेगाव आहे, एक चांगली ओळख तयार होईल. नुसतं मंदिर छत्रपती शिवाजी महाराज, पण लोकांना काय फायदा आहे त्याच्यात? आपण जसं परिस्थितीनुसार आता लॉन्स महाग झाले, त्याच्यात आपण 4 ते 5 लॉन्स घेणार AC आणि ते कमी दरात आपण आपल्या समितीकडनं देणार. एक डोळ्यांचं हॉस्पिटल चांगल्या प्रमाणात फ्री ऑफ चार्ज मंदिरात ट्रस्टच्या नावाने ते आपल्याला करायचं. त्याच्यावर एकटा करावं असं काही नाही, तुमच्या सगळ्यांचं हे आज आपण अचानक मिटिंगला आपण एक चालना दिली. आपल्याला एक 8-10 दिवसात सगळ्यांचा विचार विनिमय करून एक चांगली जागा निवडून परत मिटिंग घ्यायची.
तू फक्त त्या स्क्रीनचं घे फक्त.
एक जागा आहे आपली महापालिकेची मराठी शाळा, हा फार मोठा पेश आहे, पण शाळेचं नुकसान न होता, मुलांचं नुकसान न होता, असं तिथं आपण आयुक्त साहेबांशी बोलून, सगळ्या कर्मचाऱ्यांशी बोलून तिथं करता आलं तिथं, नाही तर महामंडळाची जागा आहे. भोसले साहेबांचं, भोसले पंप आहे ना, त्याच्या बाजूला महामंडळाची खूप मोठी जागा आहे. मला असं वाटतं की तशी जागा मालेगावात कुठं शोधून भेटणार नाही. जर सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सगळे शिवप्रेमी, सगळे महापुरुष ज्यांना ज्यांना सगळ्यांना मागे मनातनं मानता, अशा सगळ्या गोष्टींनी जर सगळ्या ताकदीने लढले तर मला नाही वाटत 2 ते 3 महिने लागतील आपल्याला ती जागा मिळवायला. महापालिकेकडनं त्या जागेचा ठराव घ्यावा लागणार. ठराव घेऊन आपलं काम चालू होईल असा काही विषय. बरं, हा सगळा प्रोजेक्ट जो आहे तो 18-20 कोटीचा प्रोजेक्ट आहे. पण हा लेआउट आहे त्याचा, त्याचा रस्ता म्हणून येतो. हा मधला शो आहे, हा ज्योत राहील, मशाल ज्योत, एक ज्योत कायम चालणार आहे. परिसर राहील, एक डेकोरेशन आहे, छान डेकोरेशन. ही खाली किचन आहे आणि वरती राहायला रूम. हा गेट राहील, म्हणजे रात्रीचं असं दिसत. हे शहीद स्मारक बनवणार आहे, समोर गार्डन वगैरे सगळं. हे लॉन्स आपण जे बनवणार, परिसर हे मंदिराचं त्याला एकच म्हणजे असंच राहील. बरं, हे मंदिर म्हणजे नाव दिसतंय ना त्याचं.
इंद्र जिमि जंभ पर, राघव सु अंब पर, रावण सम दंभ पर, रघुकुल राज है। पवन बारि बाह पर, शंभु रति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है।
जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
आज आपल्यासाठी नव्हेच, या संपूर्ण महाराष्ट्रासाठी, या भारतासाठीचा हा ऐतिहासिक दिवस, आपण सगळे त्याचे साक्षीदार होतोय. हा अभिमान तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात असला पाहिजे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाने म्हणजे राजाराम महाराजांनी पन्हाळगडावरती बांधलं होतं. त्यानंतरचं दुसरं मंदिर आजच्या तेलंगणामध्ये, म्हणजे त्यावेळच्या आंध्र प्रदेशमध्ये व्यंकोजी राजे, जी तंजावरची दक्षिणेतली शिवछत्रपतींची गादी होती, त्यांनी ते श्रीशैलममध्ये भव्य दिव्य मंदिर बांधलं होतं. नाशिक जिल्ह्यात दिंडोरीच्या तिथे असं एक छोटेखानी मंदिर आहे. त्याच
क्रमामधले आज गजू अण्णा हे त्याच टप्प्यावरचे त्याचेच पाईक होत आहे. ही अत्यंत ऐतिहासिक गोष्ट आहे की त्यांच्या माध्यमातून हे शिवछत्रपतींचं मंदिर, आपल्या या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचं मंदिर, या हिंदूंच्या आराध्य दैवताचं मंदिर आज साकारलं जात आहे. जागेच्या संघर्षाचा विषय आला तर आपण सगळे शिवभक्त आणि श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान म्हणून आज तुम्हाला आश्वासन देतो की शेकडोच्या संख्येने सगळे धारकरी तुमच्या पाठी, तुमच्या सोबतीला रस्त्यावरती उतरून हा सगळा संघर्ष पूर्ण करू. त्या पुढच्या काही दिवसातच 2, 2.5, 3 महिने तुम्ही म्हटले, मी तर त्याच्याही अलीकडे म्हणतो, लगेच कामाला लागूया. पुढच्या 10-15 दिवसात याचा फडशा पाडू. शिवभक्तांना स्मृती केंद्र ठरेल, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची दारं उघडी करेल, गरीब दुबळ्यांसाठी दवाखाना उघडा करेल, गरीब दुबळ्यांसाठी एवढं मंगल कार्यालय कमी दरामध्ये, AC मध्ये राहणारा व्यक्ती म्हणजे काय श्रीमंत असतो असं नाही, तर गजू अण्णांनी ते दाखवून दिलं की गरीब दुबळ्याचं सुद्धा AC हॉलमध्ये लग्न होऊ शकतं आणि ते त्यांच्या माध्यमातून आपण सगळं करून घेऊ. शिवछत्रपतींना मानणाऱ्या व्यक्तींचं हे मालेगाव ही ओळख आपण सगळे बनवायला सिद्ध होऊया, एवढा बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
उत्तम दर्जाच्या कपड्यांसाठी आता बजेटची चिंता कशाला?
एक वेळ अवश्य भेट द्या. इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
अभूतपूर्ण अशी कल्पना मनात आणणं हे सुद्धा मला तरी कदाचित असं वाटतंय की अण्णासाहेब कदाचित आपण तर सर्व मावळे होतोच पूर्वजन्मी, परंतु राजांच्या निकटवर्तीय म्हणून नक्कीच अण्णा असले पाहिजे, त्याशिवाय ही कल्पना अण्णाच्या मनात येणार नाही. 100% नाही, 1000% सांगतो अण्णासाहेब की या मंदिरामध्ये जर आपण छत्रपतींचं जे जीवनपट आपण रेखाटलं पोर्ट्रेटद्वारे, तर ते अधिक विलोभनीय राहील. तर यात्रेचं स्वरूप जर आपण 19 फेब्रुवारीला आणलं अण्णासाहेब, तर तो अद्वितीय असा उपक्रम राहणार आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की वरून निधी येईल तो येईल, जाऊ द्या, तो निधी येणारच आहे, तो तर मंजूर करूनच आणू आपण, जागा पण मंजूर करू आणू. पण आपल्याला एक अभिमान काय राहणार आहे, तर माझा खारीचा वाटा काही का असेना, 500 रुपये, 1000 रुपये, 2000, 2500, ज्याच्या त्याच्या परीनुसार तो त्या ठिकाणी काय देईल, निधी देईल. आपल्याला आनंद काय राहील की या मंदिरासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून मी या ठिकाणी मदत केली, याचा थोडंसं आपल्याला स्वारस्य लाभेल. शतशः मी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना भरघोस अशा शुभेच्छा या ठिकाणी मी देतो.
त्योहार हो या शादी का सीजन, इंडियन एनेक्स, सटाणा रोड, मोसम पूल, मालेगाव.
ते अण्णा जे बोलले की माझा अभ्यास फार कमी आहे, अहो अण्णा, असा अभ्यास हा तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. आणि आज तुम्ही ज्या मार्गावर चालले आहेत हा मार्ग खूप मोठा आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. अवघ्या एक तासामध्ये आम्हाला तुम्ही सांगितलं की आपल्याला अशी अशी मिटिंग घ्यायची आहे आणि एवढ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झालात. आणि आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो की अण्णासाहेब, तुम्ही स्वतःला कमी लेखू नका, कारण की ही संकल्पना छोट्या माणसाची नाही, एकदम महान माणसाची आहे, अशी या प्रसंगी मी सांगतो. आणि अण्णा, तुमच्या सर्वांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
मी खरंच असं संकल्पना करतो, जे माझ्या मनात होतं मनासारखं झालं आणि खरंच खूप खूप धन्यवाद देतो मी गजू अण्णांना. आणि गजू अण्णांना हेही सांगतो मी, तुम्ही निम्म्या रात्री आम्हाला बोलवा, मंत्रालयात बोलवा, कुठेही बोलवा, तरी आम्ही तुमच्यासाठी हजर राहू आणि महाराजांची संकल्पना तुम्ही आता घेतली ती 100% पूर्ण करू. जय शिवराय.
अण्णांनी विचार करायच्या पलीकडे अण्णांनी खूप मोठं प्रोजेक्ट दाखवलं शिव मंदिराचं, त्याच्याबद्दल मी अण्णांचं खूप खूप आभार मानतो.
अण्णा, अरे तुला कोणी सकाळ एवढं मोठं स्वप्न, अरे स्वप्न कोणा पाहिजे होतं मालेगावात? एक छोटासा कार्यकर्ता, झोपडपट्टीत राहणारा नगरसेवक यांनी आज एवढं मोठं कार्य खरंच खूप चांगलं काम करतोय. याच्या पाठीशी आपण संपूर्ण मालेगावातून सर्व हिंदू व राहणारे आपल्या वार्डातून, हिम्मतनगरमधून जेवढे लोक आहेत सगळ्यांनी आपण यांच्या पाठीशी उभं राहून काय जी मदत लागेल ती आपण सगळे मिळून जमा करू आणि सरकारकडून निधी आणण्याची जबाबदारी जगदीश भाऊ भुजवांना, अजून आपल्या इथं नगरसेवक, आजी माजी नगरसेवक भरपूर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्याकडून निधी घेऊ आणि आपण सर्व मिळून पैसे गोळा करून हे काम सत्य करून दाखवू. काय जितकं मोठं करता येईल तितकं मोठं. अण्णा, तू हे काम मोठं कर, आम्ही तुला मागे उभाच आहोत.
विविध प्रकारचे बिल्डिंग मटेरियल्स, सॅनिटरी वेअर्स आणि टाइल्स उपलब्ध. नवनवीन व्हरायटीही. काय मग, आपले घर सुंदर सजवायचं ना? अवश्य भेट द्या Maharashtra Building Materials, Aroma Stop, Satana Road, Malegaon.
की संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला हेवा वाटावं असं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवमंदिर आपल्या मालेगाव शहरात, शहरात नव्हे तर मालेगाव कॅम्पात साकारणार आहे. त्याबद्दल आपण प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. त्याचबरोबर अण्णा, आज आपण सत्तेत आहोत. तुम्ही जी आपली काही समिती असेल त्या समितीची बैठक घ्या. बैठक घेऊन महानगरपालिकेचे आयुक्त यांना आपण निवेदन देऊ. निवेदनाच्या माध्यमातून ठरावाची मागणी करू. मला वाटतं नगरसेवक गठीत होण्याच्या आत हे करा, कारण ज्यावेळेला नगरपालिकेत नगरसेवक जातील तर त्या ठिकाणी राजकारण सुरू होऊन जाईल आणि आपल्याला ठरावाला अडचण निर्माण होईल. आज प्रशासक आहे, प्रशासकाच्या माध्यमातून आपण ठराव करून घ्या. तो ठराव झाल्यानंतर आपण आता सांगितलं की या ठिकाणी सर्व लोकांनी राजकीय जोड बाहेर ठेवायचे आहे, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विषय आहे, तर सर्व समाजाच्या लोकांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी यासाठी सहकार्य करायचं आहे. आपण ते निवेदन घेतल्यानंतर आपले पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्याकडे जाऊ. यांच्या माध्यमातून आपण विधानसभेमध्ये हा विषय घेऊ आणि जागा उपलब्ध करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. मुख्यमंत्री देखील एकनाथरावजी शिंदे आहेत आणि उपमुख्यमंत्री तर आपलेच आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब. आणि आपलं त्याबद्दल बोलणं पण झालेलं आहे. म्हणजे आज संकष्ट चतुर्थी आहे आणि श्री गणेशाला आपण प्रार्थना करू, कुठलंही संकट न येता निर्विघ्नपणे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या कार्यक्रमाला सुरुवात हो. आणि अण्णा, खरोखर चांगली संकल्पना आहे. आपण या ठिकाणी रक्ताचं पाणी करून ते साकारण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओ ब्राह्मण पालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय बोलो. संभाजी जय बोलो. संभाजी जय बोलो. शिवाजी जय बोलो. हर हर महादेव, हर हर महादेव.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.